सातपूर शहरातील विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या कसमादे खानदेश भूषण महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेनेचे सरचिटणीस रविंद्र देवरे व पश्चिम विधानसभा शिवसेनेच्या उपमहानगर संघटक तथा सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्ष रोहिणीताई देवरे यांच्या प्रभाग क्रमांक 10 मधील जनसेवा संपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे व शिवसेना सचिव रामजी रेपाळे यांच्या शुभ हस्ते काल सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. फटाक्यांच्या आतिषबाजीत व ढोलताशांच्या गजरात उपस्थित प्रमुख मान्यवरांचं औक्षण करून स्वागत करण्यात आले. शिवसेनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून रविंद्र देवरे व रोहिणी देवरे यांच्या जनसेवा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी मुलींसाठी मोफत लेक लाडकी योजना, बांधकाम कामगार योजना, घरेलू महिला कामगार योजना, महिला बचत गट योजना, 10 लाखांची वयवंदना विमा योजना, आयुष्यमान कार्ड, अनाथ मुलांसाठी बालसंगोपन योजना, युवक युवतींसाठी आयोजित केलेले विविध रोजगार मेळाव्याची माहिती रविंद्र देवरे यांनी मान्यवरांना दिली. या कार्यक्रमाप्रसंगी आयोजकांच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला.
बाळासाहेब ठाकरे यांचा. आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षण मंत्री दादाभुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब, विजयप्पा करंजकर, अजयदादा बोरस्ते, बंटीजी तिपे, व्यासपीठावरती असलेले सर्व मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात. आम्हाला खूप तुमच्यामुळे ऊर्जा मिळालेली आहे. आम्ही या ऑफिसमधून दादा आतापर्यंत बांधकाम कामगारांचे 3000 फॉर्म आम्ही भरलेले आहेत. तसेच बाल संगोपन योजना, शालेय शालेय विद्यार्थ्यांसाठी आम्ही 272 विद्यार्थी शोधून त्यांना 2500 रुपये मिळवून दिले. तसेच या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड, बांधकाम, घरेलू महिला कामगार, इतर सर्व योजना आम्ही नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या. दादा, कुठेतरी आपण बोललो होता, आपलं काम दिसलं पाहिजे, आपल्या कामाचा आवाज आला पाहिजे. आपले शब्द ऐकून आम्ही या ठिकाणी कार्यालय सुरू केलं आणि रोज या ठिकाणी 500 लोक असतात. कुठल्या ना कुठल्या योजनेमार्फत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. सभासद फॉर्म 5000 रुपये, 5000 भरले गेलेत आमचे. आणि दादासाहेब, आपण जर आशीर्वाद दिला, इथून पुढे असेच आम्ही कामं करत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
रविंद्र देवरे यांच्यासारखी जनतेची सेवा सर्वांनी केली तर नाशिक महानगरपालिकेत शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं सांगत शिवसेना सचिव रामजी रेपाळे यांनी रविंद्र देवरे व रोहिणी देवरे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, आदरणीय पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करतो व आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी पुण्यनगरी नाशिकचे सुपुत्र आणि महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, नाशिकमधील सर्वच मान्यवर पदाधिकारी व बंधू आणि भगिनींनो, नाशिकमध्ये आज फिरत असताना एक शिवसेनेचं भगवामय वातावरण बघितल्यानंतर खरोखरच आनंद वाटतोय की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि यशस्वी मुख्यमंत्री यांनी 2.5 वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाचं कुठेतरी चीज होत असताना बघितल्यानंतर खरोखर आनंद वाटतोय आणि शिवसैनिक जोमाने कामाला लागलेला आहे. आणि नाशिक शहरामध्ये, ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये खरोखरच भगवं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता रवी देवरे यांचं काम बघितल्यानंतर सगळ्यांनी याचं अनुकरण केलं पाहिजे की 80% समाजकारण, 20% राजकारण, जो आपल्याला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी मूलमंत्र दिला त्याचं खरोखर पालन या कार्यालयाच्या माध्यमातून होते. म्हणून रवी आणि त्यांच्या सौभाग्यवती या दोघांचंही कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. असं जर प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेच्या नगरसेवक असतील, शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख असंच आपण काम केल्यानंतर बरोबर त्याचं पालन केलं आणि जनतेची सेवा केली तर येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे.
योजनांचा लाभ मिळवून दिल्याने हजारो लोकांचे आशीर्वाद देवरे कुटुंबाच्या पाठीशी आहे. रविंद्र देवरे यांच्या मार्गदर्शनात या पॅटर्नसाठी सर्व पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा घेऊन येणाऱ्या काळात आपल्याला मोठी जबाबदारी पार पाडायची असल्याचं सांगत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी रविंद्र देवरे व रोहिणी देवरे यांच्या कार्याला कौतुकाची थाप दिली.
सन्माननीय रवींद्रजी देवरे शिवसेना कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मला वाटतं की शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते, मग त्यामध्ये त्या कागदपत्रांची पूर्तता करणं, त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून देणं, खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, करंजकर आपा आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये तुम्हाला ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारायची आहे. तुम्ही जसं आता सांगितलं, महिला बचत गटाची निर्मिती करणं, कामगारांच्या संबंधित ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळवून देणं, अगदी कुटुंबामध्ये जर कन्यारत्न प्राप्त झालं त्याच्याही कागदपत्रांची पूर्तता केली की त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळू शकतो. आणि म्हणून अनेक योजनेचा लाभ त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या परिसरातल्या हजारो लोकांना तुम्ही मिळवून दिला. खऱ्या अर्थाने हे आशीर्वादाचं काम असतं. रेपाळे साहेब, माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला लाखाच्या पुढे जो मतांचा लीड मिळाला त्यामध्ये अशा लाभार्थ्यांचे मोठे आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की याच्यामध्ये रवी भाऊ तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या रोहिणी ताईंचा पण मोलाचा वाटा आहे. तुम्हा सर्व कुटुंबाला मी शिवसेना परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं की या भागामध्ये तर आपण मोठं काम केलेलंच आहे, परंतु तुमच्या माध्यमातून एक कार्यशाळा आपण सर्व पदाधिकाऱ्यांना पण त्या ठिकाणी घेऊ आणि प्रत्येक भागामध्ये अशा पद्धतीने योजनांचा लाभ त्या त्या भागातल्या पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी निश्चितपणे करावं लागेल. आणि अजयजी, सातपूर भागामध्ये आमच्या खानदेशवासी पण मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर ना?
आणि आता आपला खानदेशवर जास्त जबाबदारीचे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या भगव्या झेंड्याची जबाबदारी आपल्याला पूर्ण शक्तीनिशी त्या ठिकाणी पार पाडायची आहे. आणि म्हणून रोजीरोटीच्यासाठी व्यवसायाच्या निमित्ताने खानदेशचे अनेक नागरिक या भागामध्ये स्थायिक आहेत, त्यांचाही कार्यभार त्या ठिकाणी चालत असतो आणि तुमचं सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी निश्चितपणे या सर्वांना त्या ठिकाणी आहे. म्हणून परत एकदा मी आपल्या कार्यालयाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज थोडा घाई गडबडीमध्ये कार्यक्रम आहे, मला वाटतं की आणखी 4 ठिकाणी आम्हाला अशाच पद्धतीने कार्यालयाचं उद्घाटन करायचं आहे. दहीहंडीचा पण एक कार्यक्रम आहे आणि म्हणून पुढच्या टप्प्यामध्ये निवांत मी स्वतः आपले सर्व पदाधिकारी येतील, तुमच्याशी संवाद साधू, तुमच्याकडनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं तुम्हाला जे सहकार्य करणारे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. तुमचे सर्वांचे आशीर्वाद माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, शिवसेना उपनेते विजय करंजकर, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, पल्लवी पाटील, विक्रम नागरे, निवृत्ती इंगोले, धीरज शेळके, स्वप्नील पाटील, अरुण घुगे, दीपक मौले, आकाश पवार, सार्थक नांगरे आदींसह शिवसेनेच्या असंख्य पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि प्रभागातील श्री सप्तशृंगी माता ज्येष्ठ नागरिक संघ, जीवनसंध्या ज्येष्ठ नागरिक संघ, सिद्ध हनुमान मंदिर ज्येष्ठ नागरिक संघ, साईबाबा ज्येष्ठ नागरिक संघ, भगवती महिला ग्रुपसह अनेक बचत गटाच्या महिला व नागरिक तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.